महाराष्ट्र राज्य इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने लावलेल्या जाचक अटी रद्द करा आणि नोंदणीकृत पोर्टल ओपन करा यावर इतर मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्य श्रमिक कामगार कृती समितीच्या वतीने कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सरकारला 9 तारखेपर्यंतचा वेळ दिला असून 9 तारखेला कामगार मंत्री यांचा घरावर मोर्चा काढण्याचा इशारा समितीच्या वतीने देण्यात आलाय.
मी गुणवंत नागटिळे, महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार संघटना कृती समिती जी कालच स्थापन झालेली आहे. महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने सर्वच महाराष्ट्रातील बांधकाम कामगार संघटना मोडीत काढण्याचं जे धोरण अवलंबलं आहे त्याच्यावर आवाज उठवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील कामगार संघटनांना घेऊन काल कृती समिती स्थापन झालेली आहे आणि त्याचंच पहिलंच आंदोलन म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर इथे बोंब मारो आंदोलन आणि तीव्र निदर्शने करण्यात येणार आहेत. तसेच येणाऱ्या 9 डिसेंबरला महाराष्ट्र शासनाचा जो कोणी कामगार मंत्री होईल त्याच्या दारात संपूर्ण महाराष्ट्रातून कामगार संघटना मोठ्या संख्येने येऊन त्याच्या घरावर मोर्चा काढण्याचंही आज ठरलेलं आहे. बंधूंनो, आज कोल्हापूरची परिस्थिती बघितली तर 20,000च्या वर नोंदणी आणि नूतनीकरणाचं काम ठप्प आहे. पण महाराष्ट्र शासनानं ठेकेदारांचं भलं करण्यासाठी जो सेतू केंद्राचा निर्णय घेतला आहे तो मोडीत काढण्याचं आम्ही सगळ्या कृती समितीने ठरवलं आहे. आज जर बांधकाम कामगाराने त्या लाभाचा अर्ज भरला 2,500 रुपयासाठी सुद्धा त्याला पुढचे 2 वर्ष थांबावं लागतं व्हेरिफिकेशनसाठी. आणि शासनाची एक योजना आहे मंडळाची की जर नोंदीत मयत बांधकाम कामगार जर मयत झाला तर त्याच्या वारसांना 10,000 रुपये
ताबडतोब मिळणार असं सांगितलं त्यांनी.
अंत्यविधी साहित्य खरेदी करण्यासाठी 10,000 रुपये लागतात. परंतु तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणजे पुराव्यानिशी दाखवायचं आहे की हे बघा 2 वर्ष झालं, 2 वर्षापुढची तारीख मिळते, म्हणजे 2 वर्ष ती बॉडी, ते प्रेत हे आयुक्ताच्या दारात ठेवायचं का त्या कामगार मंत्र्याच्या दारात ठेवायचं यांच्या 10,000 रुपयाच्या साहित्यासाठी. त्यामुळं अतिशय वाईट बिकट स्थिती या मंडळाने केलेल्या आहे. फक्त आणि फक्त ठेकेदारांचं कसं भलं होईल आणि बांधकाम कामगार आणि संघटना कशा मोडीत निघेल हे धोरण महाराष्ट्र शासनाचं आहे.
आज तुम्ही निवेदन द्यायला आल्या जिल्हाधिकाऱ्यांना, काय नेमकी मागणी केली आहे?
हा, आमची तीच मागणी आहे जी याच्या अगोदर जी बांधकाम कामगारांना नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचं पोर्टल होतं ते पूर्वीप्रमाणेच ओपन करावं, त्याचं कोणीही नोंदणी करता यावी. आता एखादा बांधकाम कामगार लांब असतो, आजारी असतो, तो तिथं सेतू केंद्रापर्यंत येऊ शकत नाही आणि त्याच्या ज्या नवीन नोंदणीच्या जाचक अटी आहेत त्या ताबडतोब रद्द कराव्या, याच्यासाठी आज आमचं आंदोलन आहे.
आंदोलनाची पुढची दिशा मागण्या?
पुढची दिशा आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे. येत्या 4 दिवसात जर याच्यावर काही निपटारा झाला नाही तर येत्या 9 डिसेंबरला जो कोणी कामगार मंत्री होईल त्याच्या घरावर कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.